जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नऊ नोव्हेंबरला डबल महाराष्ट्र केसरी चंद्रदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडले आणि मित्रांनो, या श्रीनाथ केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा व फॉर्च्युनरचा मानकरी ठरला तो छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत पाहिला तो हिंगोलीकरांचा सर्जा. तर मित्रांनो, लखन आणि सर्जाने प्रथम क्रमांक केल्यानंतर अनेक जणांना असा प्रश्न पडला होता की लखन आणि सर्जाची गाडी फायनलला लॉबी झाली होती, गाडी फॉल झाली होती, तरीसुद्धा लखन आणि सर्जाला प्रथम क्रमांक देण्यात आला. तर मित्रांनो, खरोखर लखन आणि सर्जाची गाडी फॉल झाली होती का, याची सविस्तर माहिती आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, श्रीनाथ केसरी मैदानाचा फायनलचा फेरा सुटला आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये सुट्टीनंतर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि हिंगोलीकरांचा सर्जा यांची गाडी फाटीच्या कडेने गेली होती आणि त्यामुळेच अनेक जणांना असे वाटले की लखन आणि सर्जा यांची गाडी लॉबी झाली किंवा गाडीने तास पलटी केला आहे. तर मित्रांनो, श्रीनाथ केसरी मैदानाचा जो फायनलचा निकाल आहे तो ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहण्यात आला होता आणि यामध्ये लखन आणि सर्जाची गाडी कुठेही लॉबी टच किंवा कुठेही गाडीने तास पलटी केलेला पाहायला मिळाले नाही. त्यामुळे सर्जा आणि लखनने रितसर या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला आहे. तर मित्रांनो, या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये गटापासून ते फायनलपर्यंत लखन आणि हिंगोलीकरांचा सर्जा ही गाडी खूप जबरदस्तरित्या पळत आली होती आणि त्यामुळेच लखन आणि सर्जा यांनी या फॉर्च्युनरचा मान पटकावला. तर मित्रांनो, एखाद्या गरिबाच्या घरी फॉर्च्युनर गेली पाहून खूप आनंद वाटत आहे, कारण मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन याचा पैरा असलेला हिंगोलीकरांचा सर्जा यांची परिस्थिती खूप गरीब आहे आणि गरिबाच्या दावणीला फॉर्च्युनर गेली हे पाहून खूप भारी वाटत आहे. तर मित्रांनो, लखनचा सांभाळ करणारे अविदादा यांनी सुद्धा लखनसाठी खूप मेहनत घेतलेली आहे. लखनने प्रथम क्रमांक करावा यासाठी लखनचा सांभाळ करणारे अविदादा आहेत यांनी सुद्धा एक संकल्प केला होता. मित्रांनो, अविदादाने दोन महिने पायामध्ये चप्पलसुद्धा घातली नव्हती. तर मित्रांनो, लखनसाठी अविदादा खूप मेहनत घेत असतात आणि मेहनतीचं फळ त्यांना आता मिळून आलेलं आहे. तर मित्रांनो, लखनसोबत पाहिलेला हिंगोलीकरांचा सर्जा हा सुद्धा कुठेतरी गरिबाचा नंदी उजेडात येताना पाहायला मिळालं. तर मित्रांनो, त्याबद्दल खूप आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.